झोपलं धमकी आहे हा. डोळे दाखवतो काही, झोपात काही.
नमस्ते, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. सर्वांना मनपूर्वक मकर संक्रांतीच्या कोटी कोटी शुभेच्छा. रुबी फॅमिली विलेज, धन्यवाद. माझ्या व्हिडिओ खाली कमेंट करा ताईसाहेब. एक कमेंट डालो. हिंदी में बोलता हूँ थोड़ी थोड़ी, मेरे को हिंदी कम आती है. राकेश दादांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. धन्यवाद राकेश दादा. राकेश दादा म्हणतात, राजेश भाऊ नमस्कार, लाईक डन केलेला आहे. राकेश दादा म्हणतात, मी हसतो, तुम्ही पण हसायला पाहिजे ना. आम्ही कायम हसत असतो, तुम्ही आम्हाला हसवत असता. आजचे तुमचे व्हिडिओ अप्रतिम आहेत दादा. खरोखर तुमचे आजचे व्हिडिओ मला भरपूर आवडलेले आहे. दादा कोंडक्यांचं रूप घेऊन तुम्ही आज सुंदर अशी ॲक्टिंग केलेली आहे. आणि नवीन आहेत मला वाटतं हे ताईसाहेब, की मी नाही तर त्यांना सबस्क्रायबर देखील केलेला असन. रुबी फॅमिली ताईसाहेब, तुम्हाला विनंती आहे, माझ्या व्हिडिओ खाली कमेंट करा. नवीन असाल तर मी नक्की तुम्हाला सब करेन. राकेश दादा म्हणतात, चहा पाणी झालेला आहे. राजू भाऊ धन्यवाद. श्री मी प्रयत्न करत आहे. दादा, प्रयत्न निश्चित तुमचं यशस्वी होणार आहे. आपण फक्त सपोर्ट करायचा आणि दुसऱ्याने आपल्याला करायचा नाही असं राग मानू नका, कारण की यूट्यूबच असा आहे. मी भरपूर अनुभव घेतलेला आहे. मी प्रत्येक ताई दादांच्या लाईव्हवर जात असतो, मला भरपूर अनुभव आलेला आहे. आणि या ठिकाणी आता मला हिंदी थोडं बोलायचं आहे, कारण की यांनी मला सबस्क्रायबर केलेलं आहे. राकेश दादा, my world, my world, thank you ji, thank you. मी नवीनच. लाईक मराठीसुद्धा कमेंट करता, तुम्ही महाराष्ट्रीयन आहेत का? धन्यवाद, धन्यवाद. माय वर्ल्ड, मी नवीनच आहे, धन्यवाद. मी तुम्हाला आज नाही पण 12 तासाने तुम्हाला सबस्क्रायबर करीन, याची नोंद घ्या, कारण की 12 तासाच्या आत सबस्क्रायबर केलं तर आपले सब कट होतात. त्यांनी देखील या ठिकाणी लाईक केलेला आहे. धन्यवाद, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. आज आपल्या संपूर्ण जगामध्ये मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. खास करून हा सण महिलांचा आहे. तिळगुळ घ्या आणि एकमेकांनी गोड गोड बोलत राहा, याला म्हणतात मकर संक्रांत. आज मकर संक्रांतीनिमित्त भरपूर ताईंना आज व्याप आहे. आज प्रत्येकाच्या घरी पोळ्या असतील, खा पोळ्या, खा पोळ्या. आजचा हा सण खास करून सर्व ताईंना माझा मानाचा सलाम. ताईसाहेब, तुम्हाला भरपूर कष्ट असतात, तुम्ही कष्ट करून यूट्यूब चालवत असतात. कारण की काही ताईंना मी पाहिलं, संघर्ष नारीचा हा एक चॅनल आहे. हे ताई आपल्या लहान मुलांना सांभाळून यूट्यूब चालवत असतात. यूट्यूब चालवत असताना भरपूर कष्ट आहेत. सर्व ताईदादांनी एकमेकांना सपोर्ट करा, यालाच म्हणतात आपला एक यूट्यूब परिवार. कमेंट करा. राकेश दादा मनी वर्ल्ड, तुम्ही नवीन आहात, धन्यवाद. तुमचाही सपोर्ट सर्वांना असतो. मी आता एका ताईच्या लाईव्हवर होतो, कारण की त्या ताईंनी मला सब केलेलं होतं. कारण की त्यांनी सब केलं, परंतु मी मराठी कमेंट केल्या. त्या ताईंना त्या काय वाचता आल्या नाही. ताई तरी बोलत राहिल्या, हसत राहिल्या. कारण की महाराष्ट्रीयन असल्यामुळं ती ताई लांबची आहेत की काय बिहार का गुजरातची आहे. परंतु मी देखील त्या ताईला सब केलेलं आहे. त्यांच्या लाईव्ह 1-2 मिनटं जात असतो. प्रत्येक ताईदादांना सपोर्ट करणं हे आपली गरज आहे. लक्षात ठेवा, कुठलेही असो, महाराष्ट्राच्या बाहेरचे असो, गुजरात तर आपल्याच इकडले आहे, मध्य प्रदेशचे भरपूर यूट्यूबर आहेत. कारण की आपण लाईव्ह होता असताना रात्रीच्या 11च्या आत घेत जा. खास करून आपल्या महिलांना विनंती आहे, 11च्या आतमध्ये लाईव्ह घेत जा. कारण की फालतू कमेंट करणारे 11च्या पुढे भरपूर असतात, काही चांगलेही देखील असतात. लक्षात ठेवा. सुंदर लाईव्ह कायम कायम मी प्रत्येकाच्या लाईव्हवर बोलत असतो. थंडीचं प्रमाण जास्त आहे, आता घाबरू नका. आभाळ जास्त आहे, काळजी घ्या. थंडी कमी झालेली आहे. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. 5 जण आहेत परंतु कमेंट करत नाही. राकेश दादा आलेत आणि या नवीन ताई आहेत. रुबीताई देखील तुम्हाला मी सब करणार आहे. आणि माय वर्ल्ड, मी नवीनच आहे ते म्हणतात, परंतु त्यांनी मला सबस्क्रायबर केलेलं आहे. मीही तुम्हाला रिटर्न करणार 12 तासानंतर. श्री स्वामी समर्थ. हे पहा, आम्ही शेतामध्ये राहत असतो. हे आमचं वातावरण भरपूर छान आहे दादा. पावसाळ्यामध्ये तर भरपूर वातावरण छान असतं, कारण की या ठिकाणी घराच्या शेजारीच नदी आहे. हिरवगार तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल, जंगलच आहे. हे पहा, चारी बाजूने उंच उंच असे छान डोंगर आहेत. असा हा आमचा परिसर आहे. माझ्या व्हिडिओमध्ये सुद्धा पहा, मी या ठिकाणीच व्हिडिओ बनवलेले आहेत. मी व्हिडिओ बनवत असतो, आमच्या शेतामध्येच बनवत असतो, कारण की आमच्या इकडे उंच उंच इमारती कमी आहेत. आम्ही या ठिकाणी कळसुबाईचं शिखर आम्हाला जवळ आहे. मी वारंवार कळसुबाईचं का सांगत असतो, कारण की महाराष्ट्रामध्ये सर्वात उंच शिखर आहे ते कळसुबाईचं शिखर आहे. आणि या ठिकाणी आमचं हे छोटंसं घर आहे. मी शेतामध्ये राहत असतो. 4 ते 5 एकर कांदे आहेत. श्री स्वामी समर्थ. हे पहा, कांदे घराच्या समोरच आहे. इकडे सुद्धा आहेत.
या ठिकाणी नारळाचं पडेल झाड आहे, तिकडे गाव आहे, तिकडे मोठा उंच डोंगर आहे, पहाड, बहुत बड़ा पहाड़ है. हिंदी पण बोलना पड़ता है क्योंकि सब करने वाले बहुत होते हैं. हमने भी सबको सब किया है. मी 350 ते 300 जणांना सबस्क्रायबर केलेला आहे, परंतु आपल्या लाईव्हला एवढी येती नाही. नाही आले तरी चालतात, परंतु आपण सपोर्ट करीत राहिला पाहिजे. हे पहा, माझं हे छोटंसं घर आहे. वडील आजारी आहेत, वडील या ठिकाणी झोपलेले आहेत. सर्व प्रक्रिया त्यांची जाग्यावर आहे. आणि या ठिकाणी आई आहे. हे पहा, भरपूर वय झालेलं आहे. आणि हे माझं असं छोटंसं घर आहे. आम्ही शेतामध्ये राहत असतो. शेतामध्ये राहत असताना आजूबाजूला एक ते दोनच घरं आहेत आणि गाव आम्हाला 1 ते 2 किलोमीटर अंतरावर असल्या कारणानं मी या ठिकाणी छोटंसं असं घर बांधलेलं आहे आणि शेतामध्येच राहत असतो. आणि घराच्या चारही बाजूने आमची जमीन आहे. राकेश दादा आहेत की गेले चार जण लाईव्हवर आहेत. लाईव्ह पाहणाऱ्यांनाही मकर संक्रांतीच्या कोटी कोटी शुभेच्छा. काळजी घ्या, कारण की आभाळ असल्या कारणानं थंडी कमी झालेली आहे, परंतु आभाळ नसल्यानंतर थंडीचं प्रमाण जास्त आहे. अजून 1 ते 1.5 महिना भरपूर थंडी आहे. सर्व ताईदादांनी आपापली काळजी घ्या, मुलांचीही काळजी घ्या. मी वारंवार का सांगत असतो? कारण की भरपूर ताईदादा लाईव्हवर असतात. लाईव्ह पाहत असताना आपण दुसऱ्याच्या लाईव्हवर गेलो, लाईक नाही केलं तरी चालेल, परंतु लाईव्ह पाहत राहा. कोण कसं बोलतो, कोण कसं बोलत नाही आणि कोण कोणाला सपोर्ट करतो हे लक्षात ठेवत राहा. नाही कोणाच्या लाईव्हवर गेलं तर निश्चित आपण ज्यांना सबस्क्रायबर केलेला आहे त्यांचा एक व्हिडिओ तरी लाईक करा, कमेंट करा. त्यांना अभिमान वाटेल की खरोखर आपण या यूट्यूबमध्ये प्रवेश करत असताना भरपूर माणसं कमवलेली आहे. यालाच म्हणतात यूट्यूब परिवार. आणि मी 4च मिनटं अजून लाईव्ह घेणार आहे. जर कोणी लाईव्हवर असेल तर निश्चित कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद सर्वांचं माझ्या लाईव्हवर आला. मकर संक्रांतीच्या कोटी कोटी शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आणि मी या ठिकाणी लाईव्ह बंद करत आहे. धन्यवाद माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल. 2 मिनिटं चालू ठेवतो, कुणी असेल तर कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. हे पहा, आईने थोडा रवा बनवलेला आहे गरम गरम आणि पोळ्यांचं स्वयंपाक आता चालू आहे. आईचं वय जास्त झाल्या कारणामुळं स्वयंपाकाला वेळ लागतो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि हे माझं शेतामध्ये असणारं हे छोटंसं घर आहे. 4 ते 5 एकर जमीन आहे आणि मी रात्रंदिवस कांद्याची पाण्याची भरणी करावी लागते.